विजयाताई दहिवाळ गगन भरारी समर्थ पुरस्काराने सन्मानित दोन हजार पंचवीस. परळी वैजनाथ येथील कै दहिवाळ गुरुजी, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, समाजसेवक, चित्रकार, कलायोगी यांची कन्या विजयाताई दहिवाळ यांना नुकताच पुणे येथे शानदार कार्यक्रमात माजी खासदार माननीय प्रदीप रावत, अभिनेत्री प्रीत कैर, ज्येष्ठ पत्रकार विद्याधर ताटे, दिग्दर्शक डॉक्टर माननीय भालचंद्र गायकवाड, संपादक दीपक मोकाशी, माननीय किरण इनामदार अध्यक्ष व व्यंकटेश कल्याणकर कवी व मानसी सरचिटणीस साहित्यिक या मान्यवरांच्या उपस्थितीत समर्थ फाउंडेशन व वल्लरी मीडियातर्फे गगन भरारी समर्थ पुरस्कार. जय श्री नरहरी. जय नर. मी सौ अर्चनाताई सोनार, योगगुरू, वृत्त संपादक, Rugved Suwarna Warta. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे माधवराव पटवर्धन सभागृह, टिळक रोड येथे देण्यात आला. विजयाताईच्या आजवरच्या कर्तृत्वाची संघर्षगाथा गगन भरारी या पुरस्कार पुस्तकात प्रकाशित करण्यात आली. या कार्यक्रमात महाराष्ट्रातून दहा कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. या पुस्तकाचे वैशिष्ट्य म्हणजे कर्तृत्ववान व्यक्तीने आपल्या संघर्षातून मिळवलेले यश. विजयाताईंना या आधीही राज्यस्तरीय बरेच पुरस्कार मिळालेले आहेत, पण हा गगन भरारी समर्थ पुरस्कार माझ्यासाठी काही वेगळाच आहे. या पुरस्कारामुळे आणखीन भरारी घेण्याचे बळ माझ्या पंखात आले आहे. त्यामुळे माझ्या हातून आणखीन जोमाने समाजकार्य होईल, असं विजयाताई म्हणतात. विजयाताई अनेक संघटनेवर महत्त्वाच्या पदावरती कार्यरत आहेत. तसेच याच कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष किरण इनामदार यांनी आपल्या समर्थ फाउंडेशन व वल्लरी मीडिया या संस्थेवर विजयाताईंना महाराष्ट्राचे उपाध्यक्षपद ही पद घोषणा केली. कार्यक्रमात मान्यवरांनी कर्तृत्ववान व्यक्तींच्या कार्याचे भरभरून कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रज्ञा कल्याणकर यांनी आपल्या मधुरवाणीने केले, तर आभार स्वाती इनामदार यांनी केले. कार्यक्रम अगदी नियोजनबद्ध, ठरलेल्या वेळात व्यवस्थितरित्या पार पडला. या पुरस्कारामुळे विजयाताईवर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. धन्यवाद. जय नरहरी.
हैदराबाद मुक्ती संग्रामात सहभागी असलेल्या कुटुंबात विजयाताई दहिवाळ यांचा जन्म झाला.
चालू कर बाबा. चालू झालं बाबा.
आयुष्यात अनंत वेदना, दुःख झेलली.
चालू झालं.
या सर्वातून बाहेर पडत आज त्या अनेक पीडित महिलांना मार्ग दाखवत आहेत. आपल्या वडिलांचा समाजसेवेचा पर्यायाने राष्ट्रसेवेचा वारसा त्या जपत आहेत. आज त्या सोनार समाजा संघटनेच्या महाराष्ट्राच्या उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. आपल्या वेदनेचं उदात्तीकरण न करता आपल्यातील क्षमतांवर विश्वास ठेवून समर्थ कार्य करणाऱ्या विजयाताई दहिवाळ यांचा सन्मान करताना आम्हाला विश्वास आणि आनंद वाटतोय.
काढ, फोटो काढ, फोटो काढ. नंबर टाकून नंबर टाकून काढ.
धन्यवाद.